Pune पोलिसांकडून बेशिस्त वाहन चालकांवर धडक कारवाई केली जाते. पुण्यात केलेल्या नाकाबंदीत 2 तासांमध्ये 1518 वाहन चालकांवर ही धडक कारवाई करण्यात आली. 1518 वाहन चालकांकडून 13,65,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. नाकाबंदी दरम्यान शहरातील 78 महत्त्वाच्या ठिकाणी 4187 वाहन चालकांची तपासणी करण्यात आली. विरुद्ध दिशेने वाहन चालवणं, ट्रिपल सीट, सीट बेल्ट न घातलेल्या 1518 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. तर पुण्यामध्ये बेशिस्त वाहन चालकांवरही धडक कारवाई केली जाते. जवळपास 1518 वाहन चालकांवर ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि या कारवाईमध्ये 13,65,000 रुपयांचा दंड देखील वसूल करण्यात आला आहे. नाकाबंदी दरम्यान शहरातील 78 महत्त्वाच्या ठिकाणी ही कारवाई करण्यात आली.
Zee 24 Taas.